नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई नगरीतील वरळी नगरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती धुमधडाक्यात साजरी. वरळी बी डी डी येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर मैदानात दरवर्षी एप्रिल चौदा ला जयंती होत असते, परंतु यंदाची जयंती जत्रेसारखीच वाटते. ह्या चाळीमध्ये विभिन्न जाती धर्माचे लोक राहतात. इथे जितके बौद्ध धर्माचे लोक राहतात तितकेच मराठा समाज आहे, मुस्लिम समाज सुद्धा राहतात. सर्वजण जयंती उत्सवात सहभागी होतात. पण चौदा एप्रिल दोन हजार चोवीस ची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही शेवटची जयंती आहे असे इथले स्थानिक रहिवासी सांगत होते. कारण ब्रिटिश काळात बांधलेल्या ह्या चाळी आहेत, शंभर वर्ष होऊन गेली, त्या पाडून नवीन बांधून देण्यात येणार आहेत. त्यामुळे पुन्हा अशी जयंती होणार का नाही ही खंत मनात आहे. काही जणांचे जन्मस्थान आहेत, कुटुंब वाढल्यामुळे दहा छेद बाराच्या खोलीत राहण होत नाही, जागेची अडचण होते, म्हणून कित्येक जण बाहेर राहायला गेलेत. आपलं बालपण चाळीमध्ये गेले, ती चाळ आणि जयंती पुन्हा बघायला मिळणार नाही, म्हणून वरळीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात गर्दी झाली होती. जिकडे तिकडे चाळी भिंती रोषणाईने रंगल्या होत्या. प्रत्येक चाळीमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले होते. जिकडे तिकडे आनंदाचे वातावरण दिसत होते. नालासोपारा संवाददाता मनोज खरातची रिपोर्ट.